चाफ्याच्या फुलांची सुंदर कंठी किंवा वेणी बनवायला तुम्हाला शिकायची आहे का? मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार फ्रेंड्स, arpana Mhatre चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. पिळाचा गजरा कसा करायचा हे आपण पाहिलेलंच आहे आणि तुम्ही त्या व्हिडिओला खूप छान प्रतिसाद सुद्धा दिलेला आहे, भरभरून कमेंट्स सुद्धा तुमचे आलेले आहेत. तर आज मी तुम्हाला चाफ्याची वेणी, चाफ्याची कंठी कशी बनवायची ते दाखवणार आहे. चला तर मग पाहूया. चाफ्याची कंठी किंवा वेणी बनवण्यासाठी जे आपण सूत वापरणार आहोत ते आपण वेगळ्या पद्धतीचं वापरणार आहोत, कारण वेण्या बनवण्यासाठी एक विशिष्ट प्रकारचं जाडं सूत येतं. जसं आपण पिळाच्या गजऱ्याला कच्चं सूत वापरलं होतं त्याच पद्धतीने हे सूत असतं, तशाच क्वालिटीचं, परंतु हे जाड असतं. म्हणजे आपण पिळाच्या गजऱ्याला सहा पट करून जे जाड सूत केलेलं होतं त्याच पद्धतीचं सूत रेडीमेड मिळतं. आणि हे तुम्हाला पूजेचं साहित्य ज्या दुकानांमध्ये मिळतं तिथे किंवा जिथे फुल मार्केट असतात तिथे सहज मिळून जाईल. तर हे सूत आपण कंठी बनवण्यासाठी किंवा वेणी बनवण्यासाठी वापरायचं आहे. हे अगदी सहज मिळतं आणि अगदी कमी किमतीमध्ये मिळतं, त्यामुळे हे सूत शक्यतो वापरा. तसेच कंठी किंवा वेणीला गाठ देण्यासाठी आपण हेच सूत वापरणार आहोत. हे सूत वापरलं तरी चालेल किंवा तुम्ही अशा पद्धतीने एखादी रंगीत लोकर सुद्धा वापरू शकता, त्यामुळे वेणी किंवा कंठी अधिक आकर्षक दिसते. तसेच वेणीचं वरून दिसणारं जे सूत असतं ते जर आपल्याला लपवायचं असेल तर आपण अशा पद्धतीने एखादी लेस सुद्धा वापरू शकतो. ही तुम्हाला मी आता वापरून दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. ही लेस लावल्यामुळे काय होतं, वरचं जे सूत आहे हे कमीत कमी दिसतं आणि आपली वेणी किंवा कंठी ही खूप आकर्षक दिसते. वेणी किंवा कंठीसाठी आपण जी चाफ्याची फुलं वापरणार आहोत ही ताजी असावी. ताजी टवटवीत फुलं असतील तर कंठी आणि वेणी छान टिकते. तसेच चाफ्याची फुलं ही खूप नाजूक असतात, ही आपल्या हाताच्या उष्णतेने सुद्धा काळी पडतात, त्यामुळे ती जास्त हाताळणं टाळावं. तसेच जर तुम्ही आदल्या दिवशी चाफ्याची फुलं आणून ठेवली तर ती फ्रीजमध्ये केळीच्या पानात बांधून किंवा एखाद्या डब्यात घालून व्यवस्थित ठेवावी आणि जेव्हा तुम्ही वेणी किंवा कंठी करणार असाल तेव्हाच वेळेवर ती बाहेर काढावी. म्हणजे अगदी ताजी आणि टवटवीत आपली वेणी किंवा कंठी छान तयार होते आणि राहते सुद्धा खूप छान. तर आता आपण कंठी बनवायला सुरुवात करतो. तुम्हाला मी जवळून थोडंसं सूत दाखवते. हे बघा, अशा पद्धतीने हे जाड सूत असतं आणि हे सूत आपण कंठी किंवा वेणी बनवण्यासाठी घेणार आहोत. तर वेणी किंवा कंठी बनवण्यासाठी बहुतेक वेळा असा पायाच्या अंगठ्याचा वापर केला जातो आणि पायाच्या अंगठ्यामध्ये सूत धरून वेणी बनवली जाते. परंतु आपण देवाला किंवा देवीला वाहण्यासाठी कंठी वेणी वापरतो, त्यामुळे शक्यतो देव पायात न अडकवता आपण अशा पद्धतीने आपल्याकडे टिपॉय किंवा एखादा लाकडी टेबलाचा पाय वगैरे असतो त्याच्यामध्ये सुद्धा हे सूत अशा पद्धतीने अडकवू शकतो. तर मी हे माझ्याकडे टिपॉय आहे त्याला मी हे सूत बांधून घेणार आहे. तर आपण ह्या सुताचे चार पट करणार आहोत. आता मी तुम्हाला कंठी बनवून दाखवणार आहे, त्यामुळे मी थोडंसं मोठंच घेते, राहिलं तरी आपल्याला ते सूत बांधण्यासाठी उपयोगी पडणार आहे.
तर हे बघा, आपण अशा पद्धतीने चार पट घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला इथे हाताजवळ गाठ मारून घ्यायची आहे. शेवटी एक दोन तीन गाठी मारायच्या म्हणजे ते घट्ट होऊन जाईल. तर हे बघा, शेवटी मी गाठ मारून घेतलेली आहे आणि ह्या लांबीच्या डबल एवढं सूत मी इथे कापून घेतलेलं आहे, जे आपण कंठीला गाठ मारण्यासाठी वापरणार आहोत. आणि आता मी हे सूत गाठ मारण्यासाठी घेतलेलं आहे. जर तुम्हाला लोकर वापरायची असेल तर तुम्हाला हे सूत इकडे कट करून इकडे तुम्हाला लोकर बांधून घ्यावी लागेल. तर ते आपण वेणीच्या वेळेला पाहूया. आता आपण कंठी करायला सुरुवात करूया. तर कंठी बनवताना सूत कसं पकडायचं ते मी तुम्हाला पहिले दाखवते. आता आपण हे चार पट घेतलेले आहेत, हे बघा, त्यातले दोन पट आपले खाली राहणार आहेत आणि दोन पट वरती राहतील. अशा पद्धतीने सूत पकडायचं आहे. म्हणजे दोन बोटांच्या खाली दोन पट राहणार आहेत आणि वरती दोन पट राहणार आहेत आणि मध्ये आपली फुलं येणार आहेत. आता आपल्याला हे वरचं सूत लपवण्यासाठी लेस बांधायची आहे. तर सगळ्यात पहिले आपण लेस घेऊया. लेस घेताना खूप जाड घेऊ नका, अगदी एक सेंटीमीटर एवढ्या जाडीची किंवा त्यापेक्षा कमी जाडीची अशी लेस घ्यायची आहे. कोणत्याही रंगाची तुम्ही घेऊ शकता किंवा नसेल तर नाही वापरली तरी चालेल, पण लेस घेतल्यामुळे आपला वरचा धागा आहे हा झाकला जातो आणि कंठी किंवा वेणी छान दिसते, म्हणून मी वापरते. तर ही लेस आपण इथे ठेवून घेऊया. वरचं जे दोन पट आहेत त्याच्यावरती मी ही लेस ठेवलेली आहे. थोडीशी आपण गाठीच्या ह्या बाजूला सरकवून घेऊया आणि गाठ मारताना आपण हे सूत आहे हे वरतून दोन्ही धाग्यांच्या वरतून पलीकडे टाकायचं आहे. पलीकडे टाकल्यानंतर हा जो राऊंड तयार झालेला आहे ह्याच्यातून ते सूत बाहेर काढायचं आहे आणि त्यानंतर इथे टोकाला आणून इथे आपल्याला ती गाठ बसवायची आहे. सूत ओढलं की गाठ बसते. ह्याच पद्धतीने आपल्याला फुलं सुद्धा ओवायची आहेत. तर आता अजून एक मी गाठ मारून घेते. हे बघा, दोन गाठी मारून मी लेस घट्ट केलेली आहे. आता आपल्याला ही लेस आहे ही टिपवायला मी त्या बाजूने अडकवून ठेवणार आहे, म्हणजे ती मध्ये मध्ये येणार नाही. तर ही लेस आहे ती मी इथे टिपवायला थोडीशी सरगाठ मारून ठेवते, म्हणजे ती आपल्या पायामध्ये किंवा हातामध्ये येणार नाही सारखी. तर आता हे पहा, वरती आपले दोन पट आणि लेस असे तीन पट झालेले आहेत आणि खाली आपले दोन पट आहेत. जर लेस नसेल तर आपले फक्त वरती दोन आणि खाली दोन असेच पट असतात, हे लक्षात घ्या. आता आपल्याला दोन दोन जे पट आहेत आपले त्याच्यामध्ये चाफ्याची कळी घालायची आहे अशा पद्धतीने, हे बघा. आणि त्याच्यावरती आपल्याला ह्या लेसच्या वरून म्हणजे ह्या चारी पट आणि ह्या लेसच्या वरून हा जो मोकळा धागा आहे तो अशा पद्धतीने पलीकडे टाकायचा आहे. पलीकडे टाकल्यानंतर ह्या सुताची ही जी राऊंड झालेला आहे त्याच्यातून आपल्याला पलीकडे टाकलेलं सूत पुन्हा बाहेर काढायचं आहे, म्हणजे ही अशा पद्धतीने गाठ बसते. हे बघा, सुताला ही अशी गाठ बसते. त्यानंतर ती हळूहळू पुढे खेचत आणत आपल्याला कळीजवळ ती घट्ट खेचून घ्यायची आहे. खालून एकदा ओढायची आहे आणि वरून ओढायची आहे, म्हणजे ती घट्ट होते. परंतु अगदी नाजूकपणे हे काम करायचं आहे, म्हणजे आपल्या कळीला जास्त ताण आला नाही पाहिजे किंवा ती खराब नाही झाली पाहिजे. तर अशा पद्धतीने आपली गाठ बसलेली आहे. आता त्याच पद्धतीने आपण दुसरी कळी ठेवूया. कळी ठेवताना बाहेर येणारा भाग हा सारखा असला पाहिजे अशा पद्धतीने ठेवायची आहे. आता पुन्हा एकदा आपण हे सूत वरून टाकूया, या राऊंडमधून बाहेर काढूया. बरेचदा ही गाठ कशी मारायची हे समजत नाही आणि त्यामुळे बनवता येत नाही, तर मी तुम्हाला व्यवस्थितपणे सांगत आहे. हे बघा, जवळ आणल्यानंतर आपल्याला ती खेचून घ्यायची आहे. एकदा वरून खेचायची आहे आणि एकदा खालून खेचायची आहे, म्हणजे कळी घट्ट होते. लेस बरोबर वरती येईल अशा पद्धतीने ॲडजस्ट करत जायचं आहे, तरच ती छान दिसणार आहे. वेडीवाकडी किंवा बाजूला सरकली गेली नाही पाहिजे, ह्याकडे सुद्धा लक्ष ठेवायचं आहे. आता आपण पुढची कळी ठेवूया. पुन्हा सूत पलीकडे टाकायचं आणि राऊंडमधून खेचून घ्यायचं. तर तुम्हाला मला वाटतं कळलं असेल की मी गाठ कशा पद्धतीने बसवते. एकदा आपण अशी वरून खेचायची आणि एकदा खालून खेचायची की ती घट्ट होते. फुलाजवळ आणून ती घट्ट ओढून घ्यायची, म्हणजे ती छान घट्ट बसते. हे बघा, आपली छान अशी कळ्या विणल्या जात आहेत. पुन्हा एकदा दाखवते. कळी आपण वरचे दोन पट आणि खालचे दोन पट ह्याच्यामध्ये ठेवली. त्यानंतर सगळं सेम अंतरावर असतील अशा पद्धतीने ॲडजस्ट करायचे आहेत. त्यानंतर मोकळं सूत आपण वरून टाकलं आणि ह्या राऊंड जो तयार होतो त्याच्यातून आपण ते बाहेर काढलं आणि लेस लावली असेल तर ती व्यवस्थित राहील अशा पद्धतीने ते खेचायचं आहे. फुलाच्या जवळ सूत आणल्यानंतर आपल्याला ते घट्ट क-, ओढून घ्यायचं आहे. एकदा वरच्या बाजूनी आणि एकदा खालच्या बाजूनी, म्हणजे ते घट्ट होतं आणि आपलं फूल छान विणलं जातं. हे बघा,
आता त्याच पद्धतीने मी सगळ्या कळ्या विणून घेणार आहे आणि कंठी तयार करणार आहे. फुलं ठेवताना व्यवस्थित बघून ठेवायची आहे, चांगली बाजू वरती येईल अशा पद्धतीने पाकळ्या ॲडजस्ट करायच्या आहेत. म्हणजे एखादी पाकळी तुटली असेल किंवा वेडीवाकडी असेल तर ती मागच्या बाजूला जाईल अशा पद्धतीने फूल रचायचं आहे.
कळी विणत असताना टिपॉयला बांधलेला आणि आपल्या हातामध्ये असलेला धागा हा घट्ट ओढून धरायचा आहे. तसेच लेससुद्धा व्यवस्थित राहील अशा पद्धतीने विणायची आहे, म्हणजे आपली वीणही छान येते आणि वरून लेससुद्धा दिसायला सुंदर दिसते. जर धागा सैल राहिला आणि लेस व्यवस्थित राहिली नाही तर आपली वीणसुद्धा सैल येणार आहे आणि दिसायलासुद्धा आकर्षक दिसणार नाही. तर आता माझी कंठी पूर्ण झालेली आहे.
तर ही बघा आपली सुंदरशी कंठी तयार झालेली आहे. जवळजवळ तीस कळ्यांची ही कंठी आहे. आता कंठी पूर्ण झाल्यानंतर मी लेसला दोन तीन गाठी मारून घेतलेल्या आहेत आणि लेस कापून घेतलेली आहे. त्यानंतर धागा कापून त्याला मी गाठ मारून पुन्हा लोकरीचा धागा बांधणार आहे, म्हणजे आपल्याला हार बांधण्यासाठी तो उपयोगी पडणार आहे. तर आता हे बघा आपली छान अशी कंठी तयार झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता लेसमुळे त्याला किती चांगला शो आलेला आहे. हे बघा मागून सुद्धा सुंदर अशी वीण तयार झालेली आहे. आता आपण ह्या कंठीला अजून सुशोभित करायचं असेल तर तुम्ही ह्या कंठीला मध्ये अष्टरची फुलं लावू शकता, गुलाबाची, गावठी गुलाबाची फुलं लावू शकता किंवा आर्टिफिशियल फुलं सुद्धा लावू शकता. तर मी माझ्याकडे ह्या राख्या आहेत त्यांचा मी वापर करणार आहे. तर अशा पद्धतीने फुलांच्या राख्यासुद्धा तुम्ही वापरू शकता किंवा आर्टिफिशियल फुलं मिळतात बाजारामध्ये तीसुद्धा लावू शकता. तर मी ही राखी लावणार आहे. तर राखी बांधायला पण त्याला दोरी असल्यामुळे सोपी जाणार आहे. तर मी दोन चाफ्यांच्या मधून व्यवस्थित मागे सूत घेऊन ती बांधून टाकणार आहे अशा पद्धतीने. तर एक मी इथे लावणार आहे, एक सेंटरला लावणार आहे. सेंटर व्यवस्थित काढून घ्यायचा आणि एक इथे लावणार आहे की आपली अशी कंठी सुंदर अशी दिसेल. तर आता मी हे बांधून घेते.
खरी फुलं वापरणार असतील तर सुई आणि धाग्याच्या साहाय्याने तुम्हाला ती ओवावी लागतील. रक्षाबंधनच्या वेळेला अशा छान छान राख्या अगदी स्वस्त दरामध्ये आपल्याला मिळतात, तर त्या घेऊन ठेवल्या तर आपण अशा कंठ्यांसाठी वगैरे वापरू शकतो. तसेच आर्टिफिशियल फुलं असल्यामुळे पुन्हा पुन्हा ती आपण वापरू शकतो.
तर ही बघा अतिशय सुंदर अशी आपली कंठी तयार झालेली आहे.
तर आता आपण वेणी बनवणार आहोत. त्यासाठी मी आधीप्रमाणे सूत बांधून घेतलेला आहे आणि लेससुद्धा बांधून घेतलेली आहे आणि धाग्याऐवजी मी लोकर बांधून घेतलेली आहे आणि त्याच पद्धतीने मी ह्या कळ्या विणून घेत आहे. आता वेणी पूर्ण झाल्यानंतर गाठ मारून घेतलेली आहे आणि धागा आणि लेस मी कापून घेतलेली आहे.
तर हे बघा, आपली सुंदर अशी वेणी तयार झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता लेस लावल्यामुळे आणि लोकर वापरल्यामुळे याच्यामध्ये कुठलाही वाईट धागा म्हणजे पांढरा धागा दिसत नाहीये आणि आपली वेणी अगदी सुंदर दिसत आहे. हे बघा, कंठीमध्ये जिकडे आपण वाईट धागा वापरलेला आहे, पांढरा धागा, तो अशा पद्धतीने दिसतो. दोन्हीमधला तुम्हाला फरक स्पष्ट कळेल की काय फरक पडतो लोकर आणि त्याच रंगाची लेस वापरल्यामुळे.
तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला बनवून दाखवलेली चाफ्याची सुंदरशी ही कंठी आणि ही वेणी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. तसेच पिळाचा गजरा तुम्हाला शिकायचा असेल तर मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, नक्की पाहून घ्या. तसेच असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी arpana Mhatre चॅनल तुम्ही पाहता, परंतु जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन असते ते नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.